नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्रातले मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे अधूनमधून एखादं स्टेटमेंट करतात आणि चर्चेत राहतात. आणि ते स्टेटमेंट असं असतं की ते नेमके त्यांची विचारसरणी काय आहे, ते कोणत्या एकूण उजव्या विचारसरणी का डाव्या विचारसरणी का समाजवादी, काहीच कळत नाही. त्यांच्या मनात आलं ते स्टेटमेंट करतात आणि त्यांना असं वाटत असतं की जगातले सगळे लोक मूर्ख आहेत, मीच एक शहाणा आहे, माझ्या हातात सत्ता द्या, मी अमुक करून दाखवतो. असे जे विधानं करणारे लोक आहेत ना, त्यात राज ठाकरे हे अव्वल आहेत. आणि त्यांना सभेला मोठ्या प्रमाणावरती लोक येतात, त्याचंच कौतुक आहे. आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की मला फॉलोअर्स किती आहेत. पण आपण पाहिलं प्रत्येक निवडणुकीत राज ठाकरे यांचा टक्का घसरतो आहे. मग कधी ते मोदीला पाठिंबा देतात, कधी विरोध करतात, त्याचंच एक त्यांचं स्वतःचं एक तत्वज्ञान असतं, ते त्याला जोडतात. म्हणजे या वेळेला महाराष्ट्रामध्ये काहीच नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला, विधानसभेच्या वेळेला सांगितलं माझी स्वतंत्र भूमिका आहे, मी सगळ्या जागा लढणार. आणि सगळ्या जागा लढल्यावर काय झालं आपल्याला माहिती आहे, स्वतःच्या मुलालाही निवडून आणता आलं नाही. खरं तर उद्धव ठाकरे जसे मैदानात येत नाहीत तसे राज ठाकरे हे पण मैदानात येत नाहीत. तुम्ही तर उभा राहून तुम्ही तर निवडून येऊन दाखवा ना, जाऊ दे पक्षाचं जाऊ द्या, स्वतः उभा राहा ना. आणि सेनापती आहे ना, तो जर युद्धात उभा राहिला, तो जर समोर राहिला तरच मग खरी ताकद कळते त्या सेनापतीची. पण राज ठाकरेंची ताकद त्यांच्या तोंडात आहे, बोलत राहतात, त्याचे अर्थ काय निघतील, त्याच्यातनं प्रश्न काय निर्माण होतील आपल्याला माहिती आहे. आकांड तांडव सगळ्या गोष्टी करत राहतात आणि त्यामुळे त्यांच्या विधानावरती काही जण असं म्हणतात त्यांचं रोखठोक विधान असतं आणि काही जण असं म्हणतात की त्यांचं रोख विधान वेगळं आणि ठोक विधान वेगळं. ज्याचे त्याचे सोयीचे अर्थ लोक ह्याच्यात काढत असतात. आत्ता राज ठाकरेचा खरं म्हणजे राज ठाकरेवर चर्चा करावी असं काही शिल्लकच राहिलं नाही. पण नुकतंच त्यांनी स्टेटमेंट केलं पिंपरी चिंचवड येथे त्यांच्या मेळाव्यामध्ये. बाळा नांदगावकर म्हणाले महाकुंभला जाऊन आले आणि जाऊन आल्यानंतर त्यांनी मला विचारलं पाणी घेता का गंगेचं? मी त्यांना म्हटलं हट, घेणार नाही. अरे एवढी पापं करता कशाला, जाता कशाला महाकुंभाला, आणि देशातली एकही नदी स्वच्छ नाही वगैरे त्यांचं भाषण. आता महाकुंभाला सत्तर कोटी लोक जाऊन आले. हे सत्तर कोटी लोक म्हणजे महामूर्ख आणि एकमेव शहाणे म्हणजे राज ठाकरे. देशातली एकही नदी स्वच्छ नाही, खरं आहे. पण एकदा गंगेचं पन्नास वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी गंगेची काय स्थिती होती आणि आत्ता काय स्थिती आहे, तिथे काय प्रयत्न चाललेत, हे एकदा डोळ्याने जाऊन बघा. प्रत्यक्ष डोळ्याने जाऊन बघितल्यानंतर कळतं. कोट्यवधी लोक ज्या ठिकाणी येऊन गेले तिकडे अशी स्वच्छता कशा प्रकारे केली. प्रयागराज हे जे शहर आहे ना, देशातलं स्मार्ट सिटी आहे. कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही. कशाला पाहिजे सिंगापूरला जायला, एकदा प्रयागराजला जाऊन बघून या. रस्ते कसे आहेत, व्यवस्था कशी आहेत, स्वच्छता कशी आहे बघून घ्या. आणि तिकडे गंगेच्या पाण्यामध्ये इतके लोक सगळेच मूर्ख नाही आहेत, सगळेच अंधश्रद्धा नाही आहेत. हां, आणि मग हे सगळेच्या जाऊन तिथं डुबक्या मारतात, सगळेच्या सगळे मूर्ख का? शास्त्रज्ञ येऊन गेले त्यात, मग ते शास्त्रज्ञही मूर्ख, एकमेव शाणे हे. पर इथे काय आमच्या धर्मात कोणी कंपल्शन केलं आहे का, ऑर्डर काढली आहे की जर तिकडे तुम्ही गेला नाही तर तुम्ही हिंदू नाही असं कोणी म्हणले? अहो कोणाचं बोलवणं नाही, कोणाचं निमंत्रण नाही, तरी लोक तिकडे गेले. वारकरी वर्षानुवर्ष पंढरपूरला जातात, त्यांना तुम्ही मूर्ख म्हणणार? चंद्रभागेत जे स्नान करतायत त्यांना तुम्ही अंधश्रद्धा म्हणणार? काय बोलतोय आपण? पण कोणी कंपल्शन केले, कोणी दावा केलाय? आत्ता लेटेस्ट जो तिथला रिपोर्ट आलाय ते पाणी हे पिण्यायोग्य आहे गंगेचं. तिकडे जाणारे लोक सगळेच वेडे असत नाहीत ना. एक जण निघाला म्हणून सगळे काय मेंढरे आहेत काय? हा समज कुठून करून घेतलात? बरं हे काय आहे, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला सांगतात एवढी पापं कशाला करता, म्हणजे तुमचं तुमचं काही नाही, सगळं पुण्यवान, जगातलं पुण्यवान राज ठाकरेच का? आपण काय बोलतोय तर खरं म्हणजे तुमच्या विधानाची आता कोणीच दखल घेत नाही. कोणीतरी आपल्या विधानाची दखल घ्यावी, कोणीतरी कौतुक करावं. हां, आणि मग अधूनमधून जे टीका होत असते ना, वा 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 स्पष्ट वक्ता बरं का, असं तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं असतं, त्याच्यासाठी जी धडपड चालू आहे का? आता काही नाही आहे. राज ठाकरेंना कोणीच गंभीर घेत नाही. तुम्ही कोणाला इशारा दिला तोही गंभीर नसतो. ठीक आहे, तुमचं मुंबईपुरतं चित्रपट सेना अमुक त्या क्षेत्रामध्ये लोक घाबरतात, वेगवेगळे कलाकार येऊन पाया पडतात, ठीक आहे, वलय आहे आणि तुम्हाला बरं वाटतं ते ठीक आहे, आमचं काही म्हणणं नाही आहे. पण अकारण जे श्रद्धेनं लोक जातात त्या श्रद्धेला तडा देण्याचा अधिकार तुमच्याकडे अजिबात नाही ना. तुम्हाला कोणी कंपल्शन केलं, तुम्हाला कोणी आग्रह केला की तुम्ही तिकडे जा म्हणून?
त्यामुळे तुम्हाला जायचं किंवा जायचं नाही हे सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, तसं तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. पण जे तिकडे गेले ते म्हणजे मूर्ख आणि तुम्ही म्हणजे शहाणे, हे बंद करा. आणि देशात काय सगळंच वाईट घडतंय का? काहीच चांगलं घडत नाही. नद्यांच्या स्वच्छतांच्या विषयामध्ये कुठेच काही होत नाही. जरा डोळे उघडे ठेवा आणि बघा, मग कळेल. आणि स्वतः जरा डोळे मिटून आपण काय बोलतो आहोत, त्याचे अर्थ काय निघतायत, जरा शांतपणे स्वतःकडे बघायला शिका, जगाकडे बघायला शिका, आपोआप तुम्हाला तुमचं उत्तर सापडेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.